जय संविधान, जय भारत. बी एल डब्ल्यू न्यूज नेटवर्कमध्ये सर्वांचं स्वागत. संविधानाचा अमृत महोत्सव संपूर्ण देशभर विविध माध्यमातून साजरा होत असताना आपण सुद्धा आपलं एक नैतिक कर्तव्य म्हणून संविधान साक्षरता या देशामध्ये राबवावी यासाठी हा उपक्रम सुरू केलेला आहे. क्रमवार तीनशे पंच्याण्णव कलमाचं वाचन आणि त्याचा सोप्यात सोपा अर्थ आपणा सर्व भारतीयांपर्यंत जावा हा एक प्रांजळ हेतू घेऊन आपण हा उपक्रम सुरू केलेला आहे. आज आपण संविधानातलं तिसरं कलम काय सांगतं या संदर्भात माहिती पाहूया. तिसऱ्या कलमाचा जर आपण अभ्यास केला तर नवीन राज्याची निर्मिती आणि विद्यमान राज्याची क्षेत्रे, सीमा अथवा नावे यामध्ये फेरबदल करण्याचा अधिकार हा संसदेला आहे. संसदेमध्ये कायदा करून आपण राज्याच्या नावामध्ये फेरबदल करू शकतो, राज्यांच्या सीमा यामध्ये सुद्धा बदल करू शकतो. खरं तर यातून आपल्याला लक्षात आलं असेल, आज भारतामध्ये सीमावाद मोठ्या प्रमाणात आहे. एकीकडे स्वातंत्र्याचा अमृत महोत्सव आपण मोठ्या जल्लोषात साजरा केला, घर घर तिरंगा म्हणत असताना मग सीमावाद कशासाठी आहे? महाराष्ट्र कर्नाटका सीमावाद असेल, महाराष्ट्र तेलंगणा सीमावाद असेल किंवा इतर राज्यामध्ये सुद्धा बहुअंशी सीमावाद आहे. आणि खरं तर राज्या राज्यामध्ये भांडणं करण्याचं कारण काय नेमकं? मुळामध्ये सीमा ठरवण्याचा अधिकार म्हणजे बॉर्डर ठरवण्याचा अधिकार अंतर्गत, देशातल्या अंतर्गत सीमा ठरवण्याचा अधिकार हा संसदेला आहे. संसदेतील कायद्यानुसार जे ठरलं ते ठरलेलं आहे. पण राजकीय गुत्तेदारी चालावी, राजकारणाचे खेळ चालावेत म्हणून काही कपटी धूर्त राजकारणी लोक या देशाच्या अस्मितेसोबत खेळतात, या देशाच्या मातीसोबत खेळतात. त्याचं कारणच असं आहे की सर्वसामान्यांना संविधान माहिती नसल्यामुळे, सर्वसामान्य भारतीय लोकांना संविधानातली कलम माहिती नसल्यामुळे हा सगळा घोळ होतो. आणि म्हणून आपण समजून घेतलं पाहिजे की एखाद्या राज्याची निर्मिती किंवा एखाद्या राज्याच्या सीमा ठरवण्यासाठी इव्हन त्या राज्याचं नाव बदल करण्याचा सुद्धा अधिकार हा केंद्र सरकारला म्हणजे संसदेला आहे आणि तो सुद्धा कायदा करून करावा लागतो. मग हे करत असताना काही राज्यघटनेमध्ये क ख ग घ ड अशा पद्धतीचे सब पॉईंट आहेत, ते आपण थोडेसे पाहूया. फारच अभ्यासपूर्ण आहे हे सगळं, अगदी अप्रतिम आहे. कोणत्याही राज्यापासून एखादं राज्यक्षेत्र अलग करून अथवा दोन किंवा अधिक राज्य किंवा राज्याचे भाग एकत्र जोडून कोणतंही राज्यक्षेत्र नवनिर्मिती करता येते.
दुसरं, कोणत्याही राज्याचे क्षेत्र वाढवता येतं, कोणत्याही राज्याचे क्षेत्र घटवता येईल, कोणत्याही राज्याच्या सीमामध्ये फेरबदल करता येईल, कोणत्याही राज्याच्या नावामध्ये फेरबदल करता येईल. म्हणजे अगदी स्पष्ट आहे. कलम तीन काय सांगतं मग? राज्याची सीमा वाढवणे, राज्याचं कार्यक्षेत्र कमी करणे, राज्याच्या नावामध्ये बदल करणे हा सर्वस्वी अधिकार संसदेचा म्हणजेच कायदेमंडळाचा असून कायद्याद्वारे आपण हा बदल करू शकतो असं कलम तीन भारतीय संविधानामध्ये स्पष्टरित्या नमूद करण्यात आलेलं आहे. आता कायद्याची प्रक्रिया आपणा सर्वांना माहिती आहे की एखादा कायदा कसा होतो हे आपण निश्चितच एखाद्या व्हिडिओच्या माध्यमातून कायदा निर्मिती कशी होते हे सुद्धा आपण नक्कीच पाहूया. पण तुरता तुर्तास आपण कलमाचा अभ्यास करत असताना माझी खास करून विद्यार्थ्यांना सुद्धा विनंती आहे की आपण स्पर्धात्मक परीक्षा देत असताना ही सर्व कलमं आणि यावर मोठ्या प्रमाणामध्ये प्रश्न विचारले जातात, या संदर्भात त्या अनुषंगाने सुद्धा आपण निश्चितच B L W news नेटवर्कवरील या संविधानाच्या अमृत महोत्सवी कार्यक्रमाचा, उपक्रमाचा लाभ घ्यावा अशी ही आपणास विनंती आहे. तुर्तास थांबतो. नमस्कार.